श्रीमंती कुणाला नको असते किंवा गरिबी कुणाला आवडते का? जर मी असं म्हटलं की चला मी तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी किंवा श्रीमंत होण्याचा मार्ग दाखवतो, तर तुम्ही असं म्हणणार आहात का की नाही बाबा आम्हाला श्रीमंती नको आहे, तर मला गरिबीच ठीक आहे किंवा मी गरिबीतच राहणार आहे, असं कोणता व्यक्ती असणार आहे का? नसणार आहे ना. का तर सर्वांना श्रीमंत व्हायचे किंवा सर्वांना श्रीमंती हवी असते किंवा सर्वांनाच पैसा हवा असतो, तर तो श्रीमंत कसं व्हायचं किंवा श्रीमंत लोक श्रीमंत होण्यासाठी काय करतात त्याचा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओसोबत राहा. नमस्कार, मी किरण, Mr.UtiKar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि आज आपण घेऊन आलो आहोत की पर्सनल फायनान्सचा दुसरा पार्ट म्हणजे दुसऱ्या भागामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रीमंत लोक श्रीमंत कसे होतात किंवा श्रीमंत होण्यासाठी ते कोणत्या गोष्टी फॉलो करतात किंवा कोणत्या गोष्टीचं ते पालन करतात. याच गोष्टीसाठी मिडल क्लास किंवा सामान्य माणसानं फॉलो जर केल्या तर तो सध्या एक माणूस आपण श्रीमंत होण्याच्या मार्गावर जाऊ शकतो किंवा निश्चितच तो श्रीमंत सध्या होऊ शकतो. तर आजचा जो पार्ट आहे, आजचा जो आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत किंवा आजच्या जो भागामध्ये आपण शिकणार आहोत की श्रीमंत कसं व्हायचं किंवा श्रीमंत होण्यासाठी कोणत्या गोष्टी फॉलो केल्यासाठी पाहिजे, तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत की श्रीमंत होण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा कसं केलं पाहिजे. तर आपण श्रीमंत होण्यासाठी सर्वात आधी बजेटिंग केलं पाहिजे. म्हणजे बजेटिंग म्हणजे काय, पैशाचं जे प्लॅनिंग असतं त्याला आपण बजेटिंग म्हणतो. की जो काही आपला जर सरळ साध्या भाषेमध्ये जर पाहायचं म्हणलं किंवा त्याची जर व्याख्या जर पाहायची म्हणले तर आपलं जो काही इन्कम येतो त्याचं आणि खर्चाचं जे नियोजन असतं किंवा प्लॅनिंग असतं ते त्याला आपण बजेटिंग करणं म्हणतो. समजा आपला महिन्याला पगार येतो आणि त्या पगारामधून काय काय खर्च होतं किंवा काय काय आपण गुंतवणूक करणार आहोत किंवा किती पैसे उरणार आहेत, त्या सर्व गोष्टीचं आपण प्लॅनिंग करत असतो, त्याला आपण बजेटिंग म्हणतो. म्हणजेच काय, जर आपलं इन्कम येत आहे, समजा एखाद्याचं इन्कम 10,000 आहे, तर 10,000मधून तो काहीतरी खर्च करत असतो, पर्टिक्युलर गोष्टीसाठी तो खर्च करतो आणि त्यातून एक 1000-2000 रुपये तो वाचवत असतो, तर त्याला आपण प्लॅनिंग करणे किंवा बजेटिंग करणे असं म्हणतो. तर मग बजेटिंग आता तुम्हाला समजलंच असेल की बजेटिंग म्हणजे काय, तर आपल्या पैशाचं योग्य ते प्लॅनिंग करणे म्हणजे बजेटिंग आहे. ओके, तर हे बजेट करणं म्हणजे नेमकं काय करणं किंवा बजेट का केलं पाहिजे या गोष्टी आपण आता पुढे स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत की बजेटिंग केलं पाहिजे म्हणजे कसं केलं पाहिजे. तर त्याच्या आपण घटक तर आपण पाहिलेलेच आहेत, पण अजून त्याच्या थोडंसं डीपमध्ये गेलं तर नेमकं बजेटिंग करणं म्हणजे काय केलं पाहिजे ते आपण पाहणार आहोत. आणि त्यासाठी एक फायनान्स म्हणजे फायनान्समध्ये एक असा रूल आहे की तो रूल सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि त्या रूलप्रमाणे जर तुम्ही गेलात तर निश्चितच येणाऱ्या 10-12 वर्षामध्ये तुम्ही श्रीमंतीच्या मार्गावर जाऊ शकता किंवा ऑब्वियसली श्रीमंत पण होऊ शकता. तर तो रूल म्हणजे कोणता, तर तो रूल असा आहे की 50-30-20 म्हणजे काय की आपल्या पगारामधला 50%, 30% आणि 20% वाटा या जो आपला पगार आहे किंवा आपलं जे इन्कम आहे हे तीन पार्टमध्ये तुम्ही विभागलं पाहिजे. पहिला पार्ट असणार आहे की 50%चा, दुसरा तर 30%चा आणि जो शेवटचा असणार तो 20%चा असणार आहे. म्हणजे मग तुम्ही असं म्हणताल की बाबा हा जो पार्ट तुम्ही सांगताय की 50, 30 आणि 20मध्ये तुम्ही तुमचे इन्कम जो काय असेल तो प्लॅनिंग तो तुमचे तीन पार्टमध्ये तुमचं असलं पाहिजे. ओके, हे तुम्हाला समजलं की ते तीन पार्ट करायचे. म्हणजे काय, बजेटिंग करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते की तुमचं टोटल इन्कम तुम्हाला आधी माहीत असलं पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही रोज तुम्ही कामाला जाताय तर कामामधून किंवा तुमच्या पगारामधून जो किती इन्कम येतो तो, किंवा तुमचं साईड इन्कम काय असेल तर ते, आणि साईड इन्कममध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. तुम्ही फ्रीलान्सिंग करत असाल किंवा एखादं तुमचं फ्लॅट वगैरे असेल त्याचं रेंट वगैरे येत असेल किंवा अजून कुठल्या गोष्टी असतील, छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्याचं इन्कम. तर या गोष्टीचं तुम्ही टोटल इन्कम तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्ही खर्च, जे काही तुम्ही खर्च करणार आहे त्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. म्हणजे खर्चाचं सध्या तुम्ही वर्गवारी करून सध्या तुम्ही माहीत करून घेऊ शकता की बाबा खर्च आहे तर मग आपल्या त्याच्यामध्ये फिक्स किती आहे किंवा व्हेरिएबल्स किती आहे. फिक्स म्हणजे काय, तुमचं घरभाडं वगैरे, किंवा व्हेरिएबल्स म्हणजे किराणा राशन वगैरे या गोष्टी जे येतात ते व्हेरिएबल्समध्ये येतात की त्या थोडंसं अनसर्टन्टीमध्ये असतात. तर या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की प्लॅनिंग करण्यासाठी कोणत्या गोष्टी पाहिजे आहेत. एक तर टोटल खर्च आणि टोटल इन्कम तुम्हाला माहीत झालं आहे, तर तुमचं जो प्लॅनिंग करत असताना 50, 30 आणि 20मध्ये तुम्ही डिवाईड करायचं. तर आता आपण पाहणार आहोत की या 50मध्ये कोणत्या येणार, 30मध्ये कोणत्या येणार आहेत आणि 20मध्ये कोणत्या येणार. चला आता पाहूया. पहिला जो पार्ट आहे आपला 50%चा, त्याच्यामध्ये काय येणार आहे तर आपलं जे आपल्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या नीड्स आहेत की बाबा त्या अत्यावश्यकच वस्तू आहेत की त्याशिवाय आपलं जीवन जगणं मुश्किल आहे किंवा जीवन त्याच्याशिवाय आपण जगूच नाही शकत. ओके, तर या गोष्टी कशामध्ये येणार आहेत तर आपल्या नीड्समध्ये येणार आहेत. ओके, 30%चा भाग काय असणार आहे, 30%चा भाग असणार आहे की तुमचे हाऊस मौज मजा फिरायला जाणे वगैरे, किंवा त्याला आपण म्हणतो की लाईफस्टाईलवर जो खर्च करतो किंवा आपण जीवन जगण्यासाठी जो देखाव्यासाठी जो खर्च करतो त्याला आपण काय म्हणतो की इच्छेवर जे खर्च होणार आहे त्या गोष्टी, हाऊस मौजमजे करण्यासाठी जो खर्च होणार आहे तो आपला 30% असणार आहे. आणि तिसरा असणार आहे तो 20% जो असणार आहे तो सर्वात इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तो म्हणजे काय, इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग, सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट, या गोष्टी तुम्ही तीन गोष्टी याला वर्गीवारी केली. तर आता आपण थोडंसं डीपमध्ये जाऊया की वॉन्ट्समध्ये काय येतं किंवा नीड्समध्ये काय येतं आणि सेव्हिंगमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात. तर हा रूल फॉलो करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्या रूल फॉलो करण्यासाठी या जे आपण तीन टप्पे पाहिले त्या तीन टप्प्यामध्ये त्याची वर्गवारी किंवा त्या तीन टप्प्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात त्या गोष्टी समजणे खूप गरजेचं आहे. यामध्येच तर सामान्य माणूस असा घुरमटून जातो किंवा घुटमळून जातो की त्याला हे समजत नाही की या गोष्टी कशामध्ये येतात. तर तेच वर्गवारी आपण आत्ता सांगणार आहोत की त्या गोष्टी कोणत्या कोणत्या येतात. तर आपण सुरुवात पहिला पार्ट जो घटक जो होता तो पाहूया की 50%चा 50% जो पार्ट आहे त्यामध्ये आपले नीड्स आहेत. नीड्स म्हणजे काय, अत्यावश्यक वस्तू किंवा अत्यावश्यक ज्या गरजा आहेत त्या की आपल्या त्याच्यापासून आपलं जीवन भागणार नाही, त्या अशा गरजा. त्यामध्ये काय आलं, सुरुवात इथून असते की जर आपण रेंटवर राहत असेल तर त्याचं भाडं आलं किंवा रेंट म्हणू आपण त्याला की. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही घर स्वतःचं असेल नाही का, जर स्वतःचं असेल तर तुम्ही सर्व काय फुल पेमेंट किंवा कॅश पेमेंटनं घर घेत नसतात, तर त्यासाठी तुम्ही काहीतरी लोन काढता. मग त्याचं काय झालं, EMI. म्हणजे हे कशात आलं तुमचं, फिक्समध्ये आलं. दुसरा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये जे येणारा वंट्स नीड्समध्ये जो येतो तो अत्यावश्यक वस्तू म्हणजे ते की आपली युटिलिटी जे काय आहे ते. आता तुम्ही युटिलिटी म्हणलं तर काय, त्याच्यामध्ये तुम्ही ज्या वस्तू किंवा वापरता त्याचं जे बिल असणार आहे की ते युटिलिटीमध्ये येतं. समजा तुमचं लाईट बिल आलं, गॅस आलं, इंटरनेट आलं, दुसरं वॉटर बिल आलं, जे की आपलं वॉटर बिल आलं, किंवा कॉर्पोरेशनचे टॅक्स वगैरे असतात, पाणीपट्टी घरपट्टी काय असेल ते, तर ह्यासुद्धा तुम्ही युटिलिटीमध्ये येतात. तर त्यासाठी अत्यावश्यक आहे, त्या गोष्टी आपण दिल्याच पाहिजे आणि द्यावंच लागतं. ते नाही दिलं तर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम किंवा साईड इफेक्ट तुम्हाला माहीतच आहे. आपण लाईट बिल नाही भरलं तर आपलं मीटर दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये कट होऊन जातं, म्हणजे आपण अंधारात बसण्याची पाळी येते, म्हणजे त्या गोष्टीशिवाय आपण जगू नाही शकत. आणि तिसरं गोष्ट जर त्याच्यामध्ये पाहिलं तर मग तुम्हाला सर्वात महत्त्वाचं खाण्यासाठी ज्या गोष्टी लागणार आहेत, तुमच्या ग्रॉसरी जे आहे की राशन आहे, भाजीपाला आहे, घरामध्ये जे काही तुम्हाला खाण्यासाठी गोष्टी लागतात किंवा राशन, गहू, पीठ काय असेल ते, डाळी वगैरे, या सर्व गोष्टी त्याच्यात नीड्समध्येच येतात, अत्यावश्यक गरजामध्ये येतात. तिसरं मग हा थोडंसं याच्याकडे थोडं दुर्लक्ष होतं की बेसिक मेडिकल एक्सपेन्सेस हे आपण त्याच्यामध्ये पकडत नाही. सहसा सामान्य माणूस बेसिक मेडिकल एक्सपेन्सेस हे पकडत नाही. त्यामुळं सर्वात महत्त्वाचा जो घोळ होतो तो इथं होतो की त्यासाठी सुद्धा काही अमाऊंट तुम्ही अत्यावश्यक म्हणून बाजूला काढली पाहिजे, म्हणजे त्याच्यात तुम्ही ते इन्व्हॉल्व केलं पाहिजे नीड्समध्ये. आणि दुसरा जो पार्ट आहे की मग तुमचा जे काही बिल आहे नेसेसरी, इंटरनेट, आपलं मोबाईलचं जे रिचार्ज आहे ते आजकाल सगळीकडे कंपल्सरी झालेलंच आहे की तुम्हाला मोबाईलशिवाय तुम्ही राहूच नाही शकत, आणि जर त्याच्यात तुमचं रिचार्जच नसेल तर त्या मोबाईलचा काही यूजच नाही, नाही का. सो ह्या तुमच्या काय झाल्या की नीड्स झाल्या की अत्यावश्यक गोष्टीमध्ये ज्या कोणता कोणता खर्च येतो तो खर्च आपण आता पाहिलेला नाही का. त्याच्यामध्ये तुमचं जे आता थोडंसं डीपमध्ये पाहिलं त्या सर्व गोष्टी तुमच्या नीड्समध्ये येतात आणि या गोष्टीशिवाय आपल्याला जीवन जगणं मुश्किल होऊन जातं. तर या गोष्टीसाठी तुम्ही किती खर्च करायचा आहे तुमच्या पगाराच्या 50%. जर समजा उदाहरणच घ्यायचं म्हणलं तर आपण एखाद्या व्यक्तीचं उदाहरण घेऊया. समजा की रामू आहे आणि रामू सॅलराईज पर्सन आहे, म्हणजे तो जॉबवर आहे, प्रायव्हेट कंपनीमध्ये किंवा गव्हर्नमेंट कंपनीमध्ये आहे. तर त्याचं काय असणार आहे की त्याचं मंथली इन्कम आहे, महिन्याला उत्पन्न किती आहे त्याचं, तर 50,000 आहे. जर समजा आपण आता रूलप्रमाणे जर जायचं म्हणलं तर 50,000च्या 50% किती झाले, तर 25% त्यानं रामूनं अत्यावश्यक गरजेसाठी किंवा अत्यावश्यक वस्तूसाठी त्यानं बाजूला काढलं पाहिजे. म्हणजे 50,000च्या 25%च इन्कम जे खर्च आहे तो त्यानं त्याच्यावर खर्च केला पाहिजे. ओके, तर हे झालं तुमचं नीड्स. आता दुसरा पॉईंट आहे की 30% म्हणजे लाईफस्टाईल खर्च आला तुमचा. की वॉन्ट्स म्हणजे काय की बाबा तुम्हाला त्या गोष्टी आज केल्या नाही तरी चालतं, उद्या केलं तरी चालतं. म्हणजे त्या गोष्टी असं काही कंपल्सरी नाही की ते आजच केलं पाहिजे किंवा त्याशिवाय आपण जगूच नाही शकत, असं होऊच नाही शकत ना. मग त्याला आपण काय म्हणतो की वॉन्ट्स, की तुमच्या इच्छा आहेत की बाबा मला इकडे फिरायला जायचं, मला तिकडे जायचं, या गोष्टीसाठी जो खर्च होतो त्याला वॉन्ट्स म्हणतो. त्यामध्ये कुठला खर्च येतो, जसं की आता आपण पाहिलं की डायनिंग आउट म्हणजे काय, तुम्ही कुठेतरी जेवायला जायचा प्लॅन करताय आठवड्याला किंवा आज उद्या अचानक उद्या 1-2 दिवसामधून 4 दिवसातून महिन्यातून जो काही प्लॅनिंग करताय जेवणाचा, तो तुमचा कशामध्ये येणार आहे की वॉन्ट्समध्ये येतो. दुसरा मग ट्रॅव्हलिंग खर्च आला, जो काही तुम्हाला फिरायला जायचं आहे, लाईफस्टाईलवर जो खर्च होणार आहे तो. तिसरा येणार आहे की आता सध्या इंटरनेटचं जग आहे, तर इंटरनेटच्या दुनियेसाठी आपण काय काय करू शकतो. तर इंटरनेट म्हणलं तर त्याला काय आपलं रिचार्ज आलं, किंवा जर एखादी तुम्हाला समजा नेटफ्लिक्स आहे, OTT आले आजकाल, तर या सर्व गोष्टीवर जो तुम्ही सबस्क्रिप्शनचा जो खर्च करतो की त्याला ते विकत घ्या पाहण्यासाठी त्याला काहीतरी अमाऊंट पे करावं लागते, त्याला आपण सबस्क्राईब किंवा सबस्क्रिप्शन म्हणतो. त्या गोष्टीवर जो खर्च होतो तो सध्या तुमचा लाईफस्टाईलवर खर्च आहे. आणि तिसरा महत्त्वाचा कार्यक्रम आहे की किंवा एखाद्या ठिकाणी आपल्याला फिरायला जायचं, तर त्या गोष्टीसाठी आपण काय करत असतो की त्या गोष्टीसाठी किंवा त्या टायमापुरता आपण कपड्यावर जो खर्च करतो किंवा दिसण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात, गॉगल झाला, काही बेल्ट वगैरे झाला, की या गोष्टी जो आहेत या सर्व गोष्टीवर जो खर्च होतो त्याला आपण फॅशन म्हणजे फॅशनच्या नावाखाली जो काही खर्च होतो तो सुद्धा तुमचा कशात येणार आहे, वॉन्ट्समध्ये येणार आहे की लाईफस्टाईलवर जो खर्च होतो त्याच्यामध्ये येणार आहे. हे 3-4 खर्च जे आहेत त्याच्यावर येणार आहे. तर तुमचा तो खर्च किती असला पाहिजे आपल्या रोलप्रमाणे जर विचार केला तर तो खर्च तुमचा फक्त आणि फक्त तुमच्या उत्पन्नाच्या 30% म्हणजे 30%च तुमचा हा खर्च असला पाहिजे. आणि आता पाहूया आपण सर्वात महत्त्वाचा, आणि तो सर्वात महत्त्वाचा आहे आणि ते सर्वसामान्य माणसाने किंवा जे कोणी आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे, ज्याला कोणाला श्रीमंत व्हायचं आहे त्यानं हे 101% फॉलो केलंच पाहिजे. तर त्या गोष्टी कोणत्या, तर सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट. तुम्ही तुमच्या पगारातला 20% जो वाटा आहे तो तुम्ही महिन्याच्या शेवटी, वर्षाच्या शेवटी हा तुम्ही तुमच्या इन्कममधला 20% सर्वात आधी बाजूला काढला पाहिजे. आणि जेणेकरून तर मग त्यामध्ये काय येतं की आपलं सेव्हिंग आलं. सेव्हिंगमध्ये काय तुमचं समजा FD आली, RD आली, पोस्ट ऑफिसच्या काही स्कीम आहेत त्या आल्या, तर ह्या तुमच्या सेव्हिंगमध्ये येतात. मग दुसरी गोष्ट काय, त्याच्यामध्ये मग तुमच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आलं की SIP आली, स्टॉक मार्केट आलं, शेअर मार्केट आलं, किंवा त्याच्यामध्ये SIP mutual fund आलं, तर या गोष्टी. मग रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी काय PPS आलं, NPS आलं, <clears throat> या 2-3 गोष्टी रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी आल्या. तर तो नंतर दुसरा पार्ट आला की तुमचा म्हणजे फ्युचर किंवा लाईफ जे आहे, जीवन जे तुमचं संरक्षित राहावं, प्रोटेक्शनमध्ये राहावं, त्यासाठी काय इन्शुरन्स आला, इन्शुरन्स टर्म इन्शुरन्स आला, लाईफ इन्शुरन्स आला, हेल्थ इन्शुरन्स आला. या ज्या गोष्टीवर जो खर्च होणार आहे तो तुमचा किती असला पाहिजे, 20% असला. म्हणजे हा तुमचा खर्च तुम्ही तुमच्या उत्पन्नातून 20% करणं गरजेचंच आहे. ओके, तर आता तुम्हाला समजलंच असेल की बजेटिंग म्हणजे काय, म्हणजेच किंवा पैशाचं प्लॅनिंग म्हणजे काय, ते कसं केलं जातं आणि ते करण्यासाठी मग तुमचा कुठला रूल तुम्ही फॉलो केला पाहिजे. तुम्हाला रूल समजलाच आहे, 50, 30 आणि 20 रूल म्हणजे काय, नेमकं त्याच्यात कुठल्या कुठल्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, की त्या कोणत्या गोष्टी त्यामध्ये येतात. तर आता सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे आपला की मग यामधून हे तुम्ही जर सांगितलं तर मग यातून श्रीमंत कसं होता येतं, ओके, मग श्रीमंत कधी होणार आम्ही, या गोष्टी आम्ही फॉलो करत किंवा बनवलं समजा तर त्यामुळे श्रीमंत कधी होणार. तर श्रीमंत होण्यासाठी पण नुसतं आपण हे बनवून ठेवणार आहात का, किंवा आपण समजा तुम्ही नुसतं नोट डाऊन ठेवलं कुठंतरी, आता तुम्हाला काय आहे सुरुवातीला हे नोट डाऊन करून ठेवलं किंवा कुठंतरी तुम्ही एखादा ॲप्लिकेशन यूज करताय त्यासाठी फक्त हे नुसतं तेवढ्यापुरतं करून भागतं का, नाही भागणार आहे ना. तर तुम्ही सर्वात आधी काय केलं पाहिजे की ह्या बजेटप्रमाणे तुम्ही काटेकोरप्रमाणे 10 ते 15 वर्ष तुम्ही फॉलो केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय की तुम्हाला या गोष्टीप्रमाणेच तुम्हाला सर्व तुमचा खर्च त्याच्यात डिवाईड करायचा. म्हणजे काय, अनावश्यक जो खर्च आहे तो तुम्ही सर्वात आधी नियंत्रणात आणला पाहिजे की खर्चावर नियंत्रण तुमचं आलं तरच तुम्ही या गोष्टी तुम्ही फॉलो करू शकता. आणि दुसरा गोष्ट काय आहे की तर दुसरं सर्वात महत्त्वाचे म्हणजे की जसं की मी आत्ता म्हटलं की जो सामान्य माणूस त्याकडे गोष्टी करत नाही तर त्याचं इक्वेशन आज सामान्य माणूस काय पकडतो की बाबा बचतचा फॉर्म्युला काय करतो की टोटल इन्कम मायनस खर्च is equal to बचत असं. पण हे रॉंग आहे की जर आपण इक्वेशन त्याला थोडंसं चेंज केलं की समजा तुमचं, तर आपण कसं करूया, जर तुम्हाला श्रीमंतच व्हायचे ना तर मग त्यासाठी काय सर्वात महत्त्वाचं इक्वेशन चेंज करणं किंवा त्याची व्याख्या करणं की म्हणजे काय त्याचा फॉर्म्युला काय आहे भेटलं की total income minus saving is equal to खर्च. आधी आपण कसं पाहत होतो की टोटल इन्कम मायनस खर्च is equal to बचत असं पाहत होतो, पण ते न पाहता आपण त्याला उलटं करूया थोडंसं की म्हणजे काय, तर तुमचं टोटल इन्कम एवढं आहे, तुमचं इन्कम आलं रे आले की तुम्ही पहिला सुरुवातीला काय करायचं की 20%चा जो वाटा आहे सेविंगचं, सेविंग आणि इन्व्हेस्टमेंट, तो तुम्ही काय करायचा पहिलं बाजूला काढायचा आणि तो तुम्ही पहिला इन्व्हेस्ट किंवा सेविंग करून तुमच्या त्या त्या गोष्टीसाठी तुम्ही टाकून द्यायचं. FD असेल, RD असेल किंवा SIP वगैरे असेल तर त्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप पुढे पाहणारच आहोत की कसं इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कसं वाचवलं पाहिजे. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. पण सर्वात आधी तुम्ही काय केलं पाहिजे, खर्चावर नियंत्रण. दुसरी गोष्ट काय, दुसरी गोष्ट तुमची हे असली पाहिजे की तुमचं इन्कम आलं रे आले की त्याच्यातले 20% तुम्ही आधी बाजूला काढायचं, हे असेल. आणि सर्वात जर तुम्ही म्हणसाल की हे जरी केलं तर मग किती वर्षात तुम्ही श्रीमंत होचाल, नाही का.
किती वर्षामध्ये आम्ही श्रीमंत होऊ? जर हा तुम्हाला प्रश्न पडत असेल तर त्याचं मिनिमम उत्तर आहे की तुम्ही जर एकदम ह्या प्लॅनिंगने किंवा बजेट जसं तुम्ही ठरवलं आहे तसं त्याप्रमाणे जर केलात आणि सेविंग जो आहे आपला 20%चा जो भाग आहे, तुम्ही या जर गोष्टी तुम्ही कंप्लीट का एकदम अत्यंत काटेकोरपणे जर तुम्ही फॉलो केल्या, कमीत कमी 10 ते 15 वर्ष जर तुम्ही ह्या फॉलो केला तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, म्हणजे कोणीच रोखू शकत नाही. तुम्ही ऑब्व्हियसली श्रीमंत होणार आहे. तुमचं फायनान्शियल फ्रीडम किंवा फायनान्शियल गोल जे आहेत ते तुम्ही अचीव करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला या गोष्टी तुम्ही अत्यंत काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला आता श्रीमंतीचा मार्ग समजलाच असेल किंवा पैशाचं प्लॅनिंग कसं केलं जातं, काय केलं जातं, या गोष्टी तुम्हाला समजल्याच असतील. तर ऑब्व्हियसली तुम्हाला काय समजलं किंवा काय समजलं नाही तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच शेअर करा आणि कमेंटसुद्धा करू शकता. कमेंटमध्ये तुम्ही करा की आजपासून मी बजेट चालू करेल किंवा आजपासून बजेट सुरू, किंवा जे कोणी असे आहेत की ते आधीपासूनच बजेट करतात किंवा पैशाचं प्लॅनिंग करतात, तर त्यांनी मला असं कमेंट करा किती टक्के तुम्ही इन्व्हेस्ट करताय किंवा सेविंग करताय. आणि दुसरी गोष्ट, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या मित्रासोबत किंवा फॅमिलीमध्ये कोणाला असेल तर तुम्ही शेअर करू शकता. दुसरी सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून पुढचे जे महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत, महत्त्वाचे जे पार्ट तुम्हाला शिकवणार आहे, त्या गोष्टीसाठी तुम्हाला काय असणार आहे की हा फायदा होईल की तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही काय करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर आशा करतो की तुम्हाला सर्व व्हिडिओ समजला असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.